हायड्रॉलिक. मी सोनाली न्यू ब्लॉगमध्ये the Sonali लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आता थोडं सामान होतं टेंडमचं जे आणायचं होतं ते आम्ही जस्ट आणलं आहे. हे बघा, मुला मुलं जे आहे ते पूर्णपणे फ्लॅटमध्ये येत आहे. म्हणजे काही चॉईसेस गोष्टी राहतात किचनमध्ये, जसं की ट्रॉली होती, बेडचं हायड्रॉलिक होतं, खूप साऱ्या गोष्टी अशा चॉईस करून करून आम्ही आणल्या आहे. सो आता आम्ही वर नेतोय आणि तिथे गेल्यानंतर आम्ही ओपन बॉक्स करणार. सो चला आमच्यासोबत आणि ओपन बॉक्स कसा आहे तो आपण दाखवूया. हाय दिनेश भाई, हाय तर करो. बेसिकली नॉर्मली फर्निचरमध्ये ऑलरेडी भेटतात त्या त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिल्यावर, पण आमचं असं म्हणणं होतं की आमच्या काही गोष्टी आम्हाला चूज करायच्या होत्या, म्हणजेच आम्हाला निवडायच्या होत्या. म्हणजे काही गोष्टींमध्ये क्वालिटी असते, काही असते, प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतःच त्यामध्ये स्वतः लक्ष देऊन घेतलं आहे. सो वर गेल्यानंतर अनबॉक्सिंग तर करणारच आहे, तुम्ही बघा म्हणजे नेमकं फर्नीचर कैसा चल रहा है, कब तक होगा?
बस ऐसा चल रहा है. दस पंद्रह दिन में हो जाएगा.
हो जाएगा और घर से कब लौट के आएंगे?
पाँच दिन.
<laughs> सो ये लोग है जो हमारा घर का फर्नीचर कर रहे हैं. सो कुणाला जरी घ्यायचं असेल तर श्रेया फर्निचर हे आहे पुण्यामध्ये, वन ऑफ the best आहे आणि त्यांची क्वालिटी ए वन आहे. तर यांचे जे ओनर आहे श्रेया फर्निचर, त्यांना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला आहे. सो तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजे माझा एक फ्रेंड आहे सूरज राठोड म्हणून, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट दिला आहे, म्हणजे तोच करतो, इंटेरियर डिझायनर आहे. सो त्याच्याच अंडरमध्ये हे सगळं आहे. सो नक्कीच या फर्निचरला तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन लाईक जरी नक्की करा.
आणि फायनली चार पाच दिवसानंतर मी आज फ्लॅटवर आली, कारण की ऑफिसचा थोडासा शेड्यूल खूप बिझी होता माझा, मीटिंग्स होत्या, क्लायंट सध्या व्हिजिट चालू आहे म्हणून त्यावरच आमचं काम चालू होतं सगळं प्रेझेंटेशन. आणि फायनली फ्लॅटला आल्यावर टी व्ही पॅनल हा ऑलमोस्ट एटी पर्सेंट रेडी झालेला होता. टी व्ही पॅनलचं सगळंच काम झालं होतं, किड्स रूमही झाली होती, म्हणजे ऑलमोस्ट त्यांनी फर्निचर रेडी करून ठेवलं होतं. आता राहिलं होतं लॅमिनेशन, म्हणजे सगळे जे बाहेरचे प्लाउड्स जे असतात ते मेन राहिले होते आणि त्यातलेच काही आम्ही किचनमध्ये घेऊन आलो होतो.
तर हे होता त्यातला एक बॉक्स जो मी आता अनबॉक्स करते. तो ओपन केल्यावर तुम्हाला समजेल की आम्ही नेमकं काय म्हणता, याला म्हणतात टँडम. सो मी तुम्हाला हे हे सजेस्ट करेन की जे कोणी फर्निचर करत आहे, सो नुसतं कॉन्ट्रॅक्ट देऊन असं त्यांना त्यांच्यावर सोपून राहू नका. प्रत्येक गोष्टीत लक्ष घाला. इच अँड एव्हरी तुम्हाला तुमच्या क्वालिटीही कळता, कशा पद्धतीने घ्यायचं तेही कळतं. चॉईसेस खूप असतात. तुम्ही असं म्हणाल की आता त्यांना आम्ही देऊन टाकलं आहे पाच सहा लाखामध्ये आमचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, त्याच्यामध्ये हे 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 होणार, असं काही नसतं. तुम्ही जेव्हा स्वतः लक्ष द्यायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला समजतं की अरे बापरे, हा एवढा मोठा सगळा चेंजेस असतो याच्यामध्ये. सो इवन इवन छोटे छोटे कॉर्नरही तुम्ही कवर करू शकता, छोट्याशा पिनअप, स्लायडर, छोटे छोटे सगळे टँडम, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक नेमकं कोणत्या मटेरियलला काय म्हणता, कशा प्रकारे इन्स्टॉलेशन होतं. आणि जेव्हा ह्या सगळ्या आपण गोष्टी घेतो तर एक सॅम्पल म्हणून एक म्हणजे असं नोटबुक येतं, त्याच्यामध्ये ते कसं इन्स्टॉलेशन असते हेही तुम्हाला कळून जातं. म्हणजे असं नाही आहे की फर्निचर जरी आपल्याला आपला म्हणजे नसला तरी व्यवसाय किंवा काही नसलं तरी आपण त्यात लक्ष ठेवू शकत नाही, पण ठेवा, तुम्हाला प्लायवूडची क्वालिटी काय असते, त्यातल्या प्रत्येक गोष्टीची क्वालिटी काय असते हे नक्कीच समजतं. आणि फायनली आमचं ऑलमोस्ट आता एट्टी पर्सेंट काम हे झालंच आहे. सगळ्या गोष्टी पी ओ पी झाल्या, फर्निचर झाला, टी व्ही पॅनल आणि हा जो कॉर्नर आहे एंट्रन्स लॉबी. एंट्रन्स लॉबीला मागच्या ब्लॉकमध्ये तुम्ही पाहिलं विठ्ठल रुक्माईची मी मूर्ती घेतली, ती एक्झॅक्टली मला तिथंच ठेवायची आहे. आणि त्यातच आले निखिल भैया आणि दामिनी, हे आमचे फॅमिली फ्रेंड आहे. एक्झॅक्टली आमच्या फ्लॅटच्या खाली त्यांचा फ्लॅट आहे. आमचा आणि त्यांचा फ्लॅट सोबतच आम्ही घेतला आणि फर्निचरही सोबतच चालू आहे, सेमच आहे फर्निचरवाला. हा आहे त्यांचा फ्लॅट, त्यांचाही फ्लॅट आम्ही जाता जाता बघून घेतला. स्ट्रक्चरही त्यांचं थोडंसं आमचं थोडं चेंज आहे, पण फ्लॅट खरंच खूप छान आहे त्यांचा पण. त्यांनी तिन्ही रूमला पी ओ पी केला आहे. ह्या हॉलला अशी स्क्वेअर, किड्स रूमला डॉल्फिन पी ओ पी आणि त्यांचा जो किचन आहे हा पॉप डिझाईनचा आहे. आता पॉप काय असतं तुम्हाला मी एकदा एक पूर्ण झाल्यावर नक्कीच सांगेल. त्यांनी पॉप किचन टाईप डिझाईन केला आहे आणि ही आहे त्यांची किड्स रूम, सुंदर अशी वर डॉल्फिन म्हणता याला, हे डॉल्फिनचं त्यांनी पी ओ पी केला आहे सुंदर असा मुलांसाठी. आणि खूप छानशी विंडो पण आहे दोन्ही साईडला आणि छानसं वॉर्डरोब केलं त्यांनी आणि हे केलं. सो भेट आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की मला सांगा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय, सबस्क्राईब नक्की करत राहा.